नाही नाही एक मिनिट, हे बघा, माझा प्रश्न समजून घ्या, मी एका मिनिटात संपवतो.
प्यायला बसलोय आम्ही.
आमदार साहेब, तुम्ही मला वेळ दिला याबद्दल मी आपले आभारी आहोत. आपण जल जीवन मिशनची मीटिंग ठेवली याबद्दल मी आपले मनापासून आभार आहे. जल जीवन मिशन याच्यामध्ये एकशे अठ्याहत्तर गावामध्ये योजना चालू आहे. यामध्ये जी नॅपकॉन कंपनी आहे ही बोगस आहे. नॅपकॉन कंपनी व कॉन्ट्रॅक्टर यांची मिली भगत असून जर आपण अधिकाऱ्याकडे तक्रार केली तर अधिकारी स्पष्ट सांगतात, नॅपकॉन कंपनीचा रिपोर्ट आल्यावर त्यांना पेमेंट मिळून जातो. याच्यामध्ये अंदरुनी माहिती अशी आहे का कॉन्ट्रॅक्टर म्हणतात आम्ही टक्केवारी दिली तेव्हा काम आणलं, नॅपकॉन कंपनीवाले पाच टक्के घेतात. त्याच्यामुळं गावातला पाणी आहे, रायबंजी जाधव साहेबांच्यामुळं तालुक्यात पाणी आहे. फक्त ही कंपनी व कॉन्ट्रॅक्टर यांच्यामुळं हे जे दुष्काळाचे दिवस आहे, हे कॉन्ट्रॅक्टर आणि नॅपकॉन कंपनी. माझी विनंती आहे उपजिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब व आमदार साहेब, आपण स्वतः समिती तयार करून हे कॉन्ट्रॅक्टर आणि कंपनीवर कारवाई करावी, नाही तर आम्ही जर चुकीचं असेल तर आमच्यावर कारवाई करावी, एवढीच आमची तुमच्याकडे इच्छा आहे.